वाटीत ओ बघा मी काय काढले, काय काढलं असन?
मेहंदी काढलीस.
तुमचं नाव.
हा का, मग मेहंदी काढली.
ए ज्योती, हे काय तसलं?
तुला जीवत नाही का माझ्यावर रंगली नाही मेहंदी?
<laughs>
तर बघा इथं मी मेकअप केला आहे आता, म्हणजे सिम्पलच मेकअप केला आहे, फक्त क्रीम आणि फाउंडेशन लावलं आहे. तर लिक्विड फाउंडेशन लावलंच नाही, मला भेटलंच नाही मी जे लावत असते ते. तर असं सिम्पल असा साधाच मेकअप केला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे. तर मी हे ब्लाऊज घातलेलं आहे, हे मी स्टिच केलं. तर खूप गडबडीमध्ये शिवलं. तर माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज होते शिवायला, त्याच्यामुळं मला वाटत होतं माझं होईल का नाही, तरी गडबडीमध्ये शिवलं. तर असं नवीन ट्रेंडिंग बाही निघल्या, तर मी अशा बाह्यांचं केलं, यूट्यूबवर बघूनच बाह्या शिकले. तर हो, तर कसं वाटायला लागलं ते सांगा ब्लाऊज. तर बघा हे मी नथ घालायला लागले, ही माझ्या लग्नामधलीच आहे. तर खूप सुंदर अशी नाजूकच नथ आहे, माझ्या लग्नामध्येच केलेली. तर मी ती घालते, तर कधी घालण्यात पण येत नाही, पण संक्रांतीच्या टायमाला घालत असते. तर बघा इथे मी कमीच प्रोडक्टमध्ये मेकअप केला आहे, तर असा ॲक्टिव्ह मेकअप दिसायला लागला आहे आणि साडीचा कलर पण खूप छान वाटायला लागला आहे असा ॲक्टिव्ह. तर मी दोनच प्रोडक्टमध्ये मेकअप केला. तर आणि इथं घातल्यात मी बांगड्या, तर कलरच्या एवढ्या साडीच्या कलरसारख्या भेटतच नव्हत्या, पण तरी पण घेतल्या नवीनच.
हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संक्रांत, खास आमच्यासाठी स्पेशल आहे. तर आज आहे संक्रांत, तर तुम्हाला पण तुमच्या परिवाराला संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आमचं झाले आता मेकअप. तर अशी वेअर केली मी साडी, तर कशी वाटायली नक्की सांगा. तर बघा झाला आमचा नट्टापट्टा. तर एकदम सिम्पलच मेकअप केलाय. तर नथ हे घातली, तर एकदम सिम्पलच मेकअप केलाय. तर हजबंड पण नाही येत घरी, तर काय मूडच हाप आहे. तर इथं पण जर आलाय तर खूप दुखायला लागलाय, तर एवढं काही मेकअप तर करू पण नाही वाटला. तर केला संक्रांतीचा, तर आमच्या बायकांचा सण असतो त्याच्यामुळे केला मेकअप. तर बघा आता आवरलं सगळं, आता फायनली आता जायचं मंदिरामध्ये. तर मंदिरात काय कसं करणार असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर तुम्हाला अजून एकदा तुमच्या परिवारांना खूप साऱ्या शुभेच्छा संक्रांतीच्या. सो चला मग. तर बघा आता फायनली झालाय आता मेकअप. तर खरा मेकअप तर सिंदूर होता, तर सिंदूर लावलाच नव्हता. तर आता कसं वाटायले, तर आता लावलंय सिंदूर. तर चला मग आता मी जाते लवकर, चला.
सगळं.
नाही दोघी कुठे गेले? जाऊ दे, आपण दोघी राहू संग.
गर्दी तर खूप आहे सई. तर बघा आता आम्ही आलो इथं मंदिरात, संकलेश्वरचं मंदिर आहे. तर गर्दी तर एकदम फुल आहे. तर बघू आता आतमध्ये. चला मग.
अगं, तिच्याकडे कशाला?
तर बघा, फायनली आलो आता मंदिरातून बसून. तर बघा आमचं कुंकाने कसं केलंय. तर बघा फायनली आलं. तर खूपच गर्दी आहे इकडे, तर तुम्ही बघू शकता कशी गर्दी आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मम्मी, इकडे बघ की.
तर बघा, आता आत्ताच आलोत बसून. तर बघा, आता आम्ही बसलो तिथे. तर आता सुरू झाला उखाण्याचा कार्यक्रम. तर आता आम्ही सगळ्या सर्वजणी उखाणे घेणार आहेत. तर तुम्ही कंटिन्यू बघा उखाणे कसे असणार आहेत. तर बघा आता, तर फर्स्ट नंबर कोण आहे? तर मीच घेते, तर मीच घेते फर्स्ट नंबर. तर बघा, माझा उखाणा ऐका. तर गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, सचिन रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
वा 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 वा.
हा, आता यांचा नंबर.
साखरेच्या वाटीत, साखरेच्या वाटीत साखरेच्या वाटीत त्या
विसरल्या त्या.
मुंग्या लागल्या.
खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, सतीशरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्या पुढे.
वा वा, काय वाजवा.
वा.
हा.
आता मी काय घेऊ? मग म्हणायचं ना, मी सांगितलं असतं एखाद्यातलं.
घे पटकन.
जाऊ द्या, घ्या आता काही पण.
घ्या, छान पैकी नाव घ्या.
पटकन घे ना.
छानपैकी जुनीच नाव आहेत.
हा, घे पटकन.
आंबेडकरच्या फोटोला हार घालते वाकून, प्रकाश कोरड्यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा, छान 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 छान.
घ्या बाय, आता तुम्ही लांब नाव घ्या.
आता काय करू बाय म्हाताऱ्यांना?
आता ह्या बघा, आमच्या सासूबाई येतात. आता ह्यांचा उखाणा ऐका. जुन्या रूढीचा उखाणा घ्या एकदा.
बीड जिल्ह्यामध्ये मोची पिंपळगाव माझं गाव. बुवाजी कोड्याचं नाव घेते, परमिला हाई माझं नाव.
वा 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 वा.
बघा, त्यांचं नाव त्यांनीच सांगितलं.
ती ही नाही का येत तुम्हाला ती तसलं नाव?
मला तसले नाही ते लय लांबवर घेते लय.
मम्मीला लय येते ती नाव, लय लांबवर घेते मम्मी.
काळी कपिली गाय चरती वनाला, बुवाजी कोड्याचं नाव घेते संक्रांती सणाला.
वा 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 वा, छान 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 छान.
आता अजून उखाणे आता बघा आता.
हिरवी चोळी तिची हरभऱ्यावानी गाठ, बुवाजी कोड्याच्या जीवावर हळदी कुंकाचा थाट.
वाव, छान छान.
तर बघा, आता सगळ्यांचे झालेत उखाणे. तर कसे वाटले आमचे उखाणे? तर बघा, तुम्हाला पण संक्रांतीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. तीळ गुळ घ्या आणि गोड गोड बोला.